नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय हा खूप आपला महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, 2025मध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जी काय पोलीस भरती येणार आहे, या पोलीस भरतीमध्ये जर मित्रांनो तुम्हाला पोस्ट हवी असेल तर तुम्ही कशा स्वरूपामध्ये पोलीस भरतीची तयारी केली पाहिजे या संदर्भामध्ये आज आपण डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो पहा, आगामी काळामध्ये होणारी जी काही पोलीस भरती, या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला पोस्ट हवी आहे तर तुम्हाला 3 ते 4 गोष्टीचं पालन करणं गरजेचं असणार आहे. एक म्हणजे मित्रांनो पहा, एक मिनिट, सर्वप्रथम जर पाहिलं तर मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीला कशा स्वरूपाचे प्रश्न येतात त्या प्रश्नाचं स्वरूप पाहून त्या दृष्टिकोनातून तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला काय करणं आहे तर ज्या प्रिव्हियस इयर जे काही PYQ जे काही क्वेश्चन आहेत ह्या क्वेश्चनचं एक बुक तुम्हाला मार्केटमधून आणायचं आहे आणि त्या बुकनुसार कशा स्वरूपामध्ये प्रश्न विचारतात हे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला स्वतःहून या ठिकाणी त्याचं ॲनालिसिस करायचं आणि त्याच्यानंतर कशा स्वरूपाचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला PYQ करायचे आहेत. मित्रांनो, पोलीस भरतीला जे काही PYQ जे काही क्वेश्चन असतात जवळपास 30 ते 40% क्वेश्चन जशाच तसे रिपीट होतात. त्यामुळे पोलीस भरतीचे PYQ ज्या विद्यार्थ्यांनी केले तोच विद्यार्थी सक्सेस होणार. म्हणजेच मित्रांनो, जर 5 ते 6 महिन्यामध्ये जर तुम्हाला पोस्ट काढायची जर असेल तर तुमच्यासाठी PYQ हे वरदान असतं, हे लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, PYQ हे जास्तीत जास्त करा. मग विषय कोणताही असो मित्रांनो, मराठी असो, त्याच्यानंतर तुमचा गणित असो, बुद्धिमत्ता असो की तुमचा GK असो, PYQ जास्तीत जास्त करा. आता मित्रांनो तुम्हाला पोलीस व्हायचं जर असेल तर तुम्ही या ठिकाणी बाळासाहेब शिंदेचं मराठी व्याकरण यूज करा, त्याच्यानंतर एकनाथ पाटलाचा ठोकळा हा सुद्धा यूज करा. त्याच्यानंतर मित्रांनो गणितसाठी तुम्हाला जे की मित्रांनो याचं पुस्तक आहे आपलं, त्या सरांचं मला नाव आठवत नाही परंतु ते प्रकाशनचं नाव आठवत, कोकिळा प्रकाशन. कोकिळा प्रकाशनचं मॅथचं पुस्तक मित्रांनो अतिशय नंबर 1 आहे, छान पुस्तक आहे मित्रांनो, ते पुस्तक यूज करा गणित आणि गणितसाठी. आणि बुद्धिमत्तेसाठी अंकलगी, अनिल अंकलगी सरांचं बुद्धिमत्तेसाठी पुस्तक जर यूज जर केलं, पहा परत एकदा सांगतो, बाळासाहेब शिंदे सरांची मराठी यूज करा, एकनाथ पाटलाचा जो काही ठोकळा आहे तो ठोकळा यूज करा GKसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं कुठलं तरी एक मार्केटमधून पुस्तक आणा. गणितासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं तर गणितासाठी मित्रांनो तुम्हाला हे जे आहेत आपले कोकिळा प्रकाशन, ते कोकिळा प्रकाशनचं पुस्तक आणायचे आणि बुद्धिमत्तेसाठी तुम्हाला अनिल अंकलगी सरांचं पुस्तक यूज करायचे. करंट अफेअरसाठी मित्रांनो मग तुम्ही मार्केटमधून देवा जाधवचं किंवा इतर कोणतंही पुस्तक प्रकाशनचे एक आणू शकता. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये मित्रांनो तुम्हाला तयारी करायची. मात्र मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की जे काही PYQ आहेत मित्रांनो, हे PYQ तुम्हाला खूप आणि खूप वरदान ठरणार आहे. त्यामुळे PYQचे जे काही क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन तुम्ही या ठिकाणी क्वेश्चन शीट आणा आणि त्यानुसार मित्रांनो तयारी करा. जर मित्रांनो तुम्हाला पोलीस भरती 2025मध्ये जर लागायचं जर असेल तर आपल्या चॅनलवर मित्रांनो या ठिकाणी दररोज आपण मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन या ठिकाणी अवेलेबल करून देत आहोत, जे की PYQ आहेत. ते क्वेश्चन जरी तुम्ही जर केले तर चांगल्या प्रकारे मित्रांनो तुमचा आत्तापासून अभ्यास होईल, हे लक्षात ठेवा.
ज्या मुलांना सप्टेंबरमध्ये होणारी पोलीस भरती यामध्ये पोस्ट जर हवी असेल तर तुम्ही आतापासून जे मी नियोजन सांगितलं त्या नियोजनानुसार करा. आणि अभ्यास करते वेळेस काय करा, 8 दिवस मराठीत 8 दिवस मराठीच करा किंवा 2-2 विषय पकडून करा, मराठी आणि GK सोबत करा. त्याच्यानंतर मित्रांनो 8 दिवस मराठी आणि GK 4-4 तास द्या. तुम्हाला जसा वेळ अवेलेबल होईल तसा या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. जर तुम्ही 2 ते 3च घंटे दिवसामधून वेळ जर देऊ शकत असाल अभ्यासासाठी तर तुम्ही 8 दिवस मराठीचाच यूज करा, म्हणजे मराठीच वापर करा. त्याच्यानंतर जर तुम्ही 2 ते 3 तास देत असाल तर त्याच्यानंतर 8 दिवस मराठी झाल्याच्यानंतर 8 दिवस स्पेशल गणित करा, त्याच्यानंतर 8 दिवस स्पेशल बुद्धिमत्ता करा. याने काय होईल तर तुमची एक लिंक लागेल आणि तुमचं त्या विषयावर कमांड निर्माण होईल. मात्र जे विद्यार्थी 8 ते 9 तास वेळ देऊ शकतात फुल, तर त्या विद्यार्थ्यांनी मराठीला 4 तास द्या, त्याच्यानंतर GKला 4 तास द्या 8 दिवस, त्याच्यानंतर बुद्धिमत्तेला 4 तास द्या, गणिताला 4 तास द्या 8 दिवस, त्याच्यानंतर GK आणि करंट अफेअर हे दोघं सोबत तुम्हाला करणं गरजेचं असणार आहे. आणि त्याच्यानंतर त्यासोबत तुम्हाला 1-2 तास काढून तुम्हाला PYQ जास्तीत जास्त करणं गरजेचं असणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये जर तुम्ही पोलीस भरतीची जर तयारी जर केली तर 100% मित्रांनो तुम्हाला पोलीस भरती पोलिसामध्ये तुम्हाला 100% पोस्ट मिळेल आणि मित्रांनो तुमचं आणि तुमच्या आईवडिलाचं स्वप्न साकार होईल. जर मित्रांनो तुम्ही हे जे मी सांगितलं ते जर फॉलो जर केलं तर 100% तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये होणारी पोलीस भरती म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात येईल, ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो भरती प्रक्रिया पूर्ण होईल आणि 2025च्या शेवटी मित्रांनो तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या पोलीस दलामध्ये पोलीस या पदावर कार्यरत असाल. तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा स्वप्न साकार करायचे तर अशा स्वरूपामध्ये अभ्यास करा. आपल्या चॅनलवर मित्रांनो आपण दररोज या ठिकाणी एक प्रश्नपत्रिका घेणार आहोत. प्रश्नपत्रिका म्हणजे अनेक मॅथ आणि रिजनिंगची, ठीक आहे. आणि त्यानुसार मित्रांनो तुम्हाला अभ्यास चालू ठेवायचा आहे, 100% यश तुम्हाला मिळेल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.